नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वबळावर लढणार. नुकत्याच जाहीर झालेल्या विटा नगर परिषदेच्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट ही निवडणूक स्वबळावर लढणार आहे. मुंबईतील प्रदेश कार्यालयात झालेल्या सांगली जिल्हा आढावा बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष युवा नेते पंकज दबडे यांच्या नेतृत्वाखाली विटा नगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवली जाणार. त्यामुळे विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत वेगळाच रंग भरणार आहे. युवा नेते पंकज दबडे यांनी तरुणांना हाताशी धरून शहरात पक्षाची मोठी ताकद निर्माण केली आहे. त्याबरोबर पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देत त्यांच्याकडे पक्षाच्या विविध जबाबदाऱ्या दिल्या आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खानापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. तसेच विट्यामध्ये पक्षाचे कार्यालय उभा करून त्यामधून विविध योजनांचा लाभ तसेच शहर व तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला येणाऱ्या प्रशासकीय अडीअडचणी सोडवण्यासाठी काम केले जाते. त्यामुळे अल्पावधीतच युवा नेते पंकज दबडे यांची लोकप्रियता वाढली आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होत त्यांना आधार देण्याचे काम केले असल्याने पंकज दबडे नावाचा दबदबा शहरात पाहायला मिळत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, सांगली जिल्हा अध्यक्ष nishikant patil यांच्याशी थेट संवाद असल्याने पक्षाची ताकद वाढवली आहे. शहरासह तालुक्यातील समस्या अडीअडचणी सोडवण्यात व विविध विकास कामे करून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यात युवा नेते पंकज दबडे यशस्वी झाले आहेत. त्यामुळे त्यांचा हा करिश्मा विटा पालिकेच्या निवडणुकांसाठी विरोधकांना धक्का देणारा असणार आहे. त्याचप्रमाणे विटा नगरपालिका निवडणुकीसाठी युवा नेते पंकज दबडे यांनी सर्व धर्म, जाती, पंथांच्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा निर्णय घेतला आहे. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्यासह पुरोगामी विचारांच्या चळवळीत काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना आमच्यासोबत घेऊन त्यांना ताकद देऊन त्यांचा योग्य तो सन्मान राखला जाईल, असेही राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष युवा नेते पंकज दबडे यांनी स्पष्ट केले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.